जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
अकरा बारा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे एकोणीस पंचवीस एकोणीसशे पन्नास दोन हजार दोन हजार डबल सी करा. एक हजार अकरा बारा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस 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 पन्नास बावीसशे तेवीसशे तेवीसशे डबल सी करा. सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीसशे पंचवीसशे डबल सी नऊशे एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे एकोणीस पंचवीस डबल सी दहा सहा पन्नास सातशे आठशे नऊशे एक हजार अकरा बारा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार एकवीसशे एकवीस एकवीस पन्नास बावीसशे बावीस बावीस पन्नास बावीसशे पन्नास डबल नऊशे एक हजार अकरा बारा पंधरा सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास अठराशे अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार डबल सिक्स पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस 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 पन्नास बावीसशे साडे बावीसशे तेवीसशे चोवीसशे चोवीसशे डबल सिक्स एक हजार अकरा बारा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार दोन हजार डबल सिक्स एकवीस पन्नास बावीसशे डबल सिक्स सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस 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 पन्नास बावीसशे बावीस बावीस पन्नास तेवीसशे डबल सिक्स चल डबल पंधरा सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार डबल सिक्स नऊ पन्नास एक हजार बारा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस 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 पन्नास बावीस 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 पन्नास बावीसशे पन्नास डबल सिक्स अठरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास अठराशे एकोणीसशे एकोणीस पंचवीस एकोणीसशे पन्नास दोन हजार डबल सिक्स सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस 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 पन्नास बावीसशे साडे बावीसशे तेवीसशे तेवीसशे डबल सिक्स अठरा पंचवीस अठरा पन्नास तेवीसशे बारा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे हजार दोन हजार मग डबल सिक्स कोणी मालक एकोणीस वीस एकवीस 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 पन्नास बावीसशे बावीस बावीस पन्नास बावीसशे पन्नास तेवीसशे मग डबल सिक्स अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार एकवीसशे एकवीस एकवीस पन्नास बावीसशे बावीसशे डबल सिक्स पन्नास बावीसशे बावीस बावीस पन्नास तेवीसशे डबल सिक्स सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार एकवीसशे बावीसशे साडे बावीसशे तेवीसशे डबल सिक्स अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे डबल सिक्स अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा साडे सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास अठराशे अठराशे मग डबल सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे एकोणीस पंचवीस एकोणीसशे पन्नास दोन हजार डबल चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे एकोणीस पंचवीस एकोणीसशे पन्नास दोन हजार दोन हजार अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार पण डबल सिक्स हजार पन्नास एकवीसशे एकवीसशे डबल सिक्स सातशे आठशे नऊशे नऊ पंचवीस नऊ पन्नास एक हजार मोठा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे डबल सिक्स.